नमस्कार शेतकरी मित्रांनो Balaji Tech Marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक आपण या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. अं, नमस्कार शेतकरी मित्रांनो आपण आज अ, कोपरा येथील अ, रणजितराव मते यांच्या अ, मिरचीच्या प्लॉटवरती आलो आलो आहोत. अ, कोपरा हे गाव गेवराई तालुक्यातील आहे आणि जिल्हा बीड आहे. तेथील अ, रणजितराव मते या शेतकऱ्याच्या आपण मिरची या प्लॉटवरती आलेलो आहोत. अ, या शेतकऱ्याने आपलं अ, मिझुशी इंडिया या कंपनीचं अल्गिरिया नावाचं जे आपलं बायोस्टिम्युलंट आहे सीड एक्स्ट्रा बेस असलेलं प्रोडक्ट ज्याच्यामध्ये सर्व प्रकारचे मायक्रोन्युट्रियन असलेलं प्रोडक्ट यांनी मिरचीवरती अं, दोन एकरसाठी सोडलेलं आहे. तर अं, त्यांना मिरचीवर अल्गिरिया सोडल्यानंतर त्यांना स्वतःला याच्याविषयी काय वाटतंय मिरचीवर यांना काय बदल वाटलाय ते आपण यांना अं, विचारू. नमस्कार मते साहेब.
नमस्कार.
अं, तुम्ही हे जे मि- मिरचीला तुम्ही जे अल्गिरिया नावाचं बायोस्टिम्युलंट सोडलंय हे सोडल्यानंतर तुम्हाला अं, काय वाटलं काय फरक वाटला मिरचीमध्ये तुम्हाला?
साहेब ह्याचा सारा शेंडा बंद झालता आणि ही अलगर या सोड्यापासून शेंडा चालू झाला आणि फुलकळी ते वाढली तिची आणि एकदम गिरणारी नंबर एक आली बा.
बरं, म्हणजे याचं म्हणजे अं, याची वाढ थांबलेली होती, याची वाढ झाली, हा वाढ थांबलेली होती पूर्ण वाढ थांबलेली होती पण अल्गिरिया सोडल्यापासून याची वाढ झाली त्याच्यानंतर फुलं लागली, फुलाची धारणा वाढली आणि तुमचं म्हणणं किंवा फुटवा, हे जे फुटवे झालेत ते फुटवे झाले आणि का जी मिरच्याची कलर आहे ते एकदम हिरवागार राहिला.
पूर्ण वाढ थांबलेली होती साहेब हा हा आणि फुलं लागली, हा. फोटो हा हा हिरवागार राहिला, गिरणारी एकदम शंभर टक्के तिची वाढली.
आता तुमचं हे मिरचीचा जे प्लॉट आहे हे किती एकरचा प्लॉट आहे?
हा दोन एकर आहे साहेब.
हे दोन एकर. हे दोन एकरला तुम्ही अल्गिरिया के- किती किती सोडलं याला?
त्याला चार लिटर सोडत.
हा, एकरी दोन लिटर तुम्ही अल्गिरिया सोडलंय खाली ड्रीप मधून.
हा.
आणि हे मते मामाचा दोन एकरचा प्लॉट आहे. मिझुशी इंडिया कंपनीचं जे अल्गिरिया नावाचं जे बायोस्टिम्युलंट आहे हे एकरी दोन लिटर सोडलेलं आहे. यांचा मिरचीचा प्लॉट दोन एकरचा, तर यांनी चार लिटर अल्गिरिया ड्रीपमधून सोडलेला आहे. ड्रीपमधून सोडल्यानंतर मते मामाला, मते मामाची जी ही मिरची आहे ही पूर्णतः वाढ थांबली होती. वाढ थांबल्यानंतर त्यांनी अल्गिरिया एकरी दोन लिटर सोडल्यानंतर त्यांच्या मिरचीची वाढ देखील चांगली झाली, फुटवा चांगला झाला आणि त्यांचं म्हणणं आहे किंवा मिरचीचं अं, फुलाची धारणा वाढली. हे बरोबर आहे का?
हा बरोबर आहे साहेब.
म्हणजे मी सांगायला ते करेक्ट आहे का?
नाही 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 साहेब नंबर एक आहे नंबर एक.
तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्याला काय मेसेज देणार किंवा ही वापरल्यावर अं, शेतकऱ्याला फायदा होईल किंवा त्यांना काय तुम्ही काय संदेश देऊ शकता?
आधी माझा विश्वास बसत नव्हता, पण तुम्ही आलात आणि आम्हाला समजून सांगितलं. तुमचं सोडलं ते चार लिटर, लगेच तुम्हाला कॉल केला साहेब मी की नंबर एक प्लॉट झाला, तुम्ही या इकडे बघायला आणि समक्ष तुम्ही आता बघतात प्लॉटचं काय आहे.
बरोबर आहे सर्व शेतकरी मित्रांनो, मी ज्यावेळेस आलतो त्यावेळेस प्लॉटची हाईट खूप छोटी होती.
मी त्यांना सजेशन केलं होतं किंवा तुम्ही अल्गेरिया आमचं मिजुशी इंडिया कंपनीचं अल्गेरियात एकरी दोन लिटर सोडा. त्यांनी आमच्या म्हणण्यावर एकरी दोन लिटर अं, मिजुशी इंडिया कंपनीचं अल्गेरिया नावाचं प्रोडक्ट सोडलं. त्याच्यानंतर त्यांना असा फायदा झाला की त्यांची मिरची बी वाढली, फुटवा वाढला, ग्रीनरी चांगल्या पद्धतीने आलेली आहे आणि त्याच्यावाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुलधारणा त्याच्यावाली चांगली झालेली आहे. बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही वापरायचा सल्ला देता समजा किंवा तुम्ही
शंभर टक्के वापरायला पाहिजे, एकदम नंबर एक आहे.